नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुरकाडवाडी येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानामध्ये रथी महारथी टॉपच्या नंतर मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, आज पंचमहिंदकेसरी सर्जा आणि अर्जुन मित्रांनो हा एक टॉपचा पैरा आज आपल्याला बघायला भेटला. गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4वरून मित्रांनो ही गाडी पळाली आणि काटाकीर लढत झाली. साईडच्या गाड्यासुद्धा मित्रांनो जबरदस्त पळाल्या, परंतु वेगाचा शेवट सर्जा यांनी निकालावरती मित्रांनो शेवटी निकाल घेतलाच आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. मित्रांनो, आज नक्कीच सर्जा आणि अर्जुन गुलाल घेतील चांगला आणि टॉपचं स्पीड आहे. तसेच मित्रांनो, मातब्बर नंदी मित्रांनो या मैदानात आले आहेत. बकासूरसुद्धा मित्रांनो थोड्याच वेळात आपला पलताना दिसेल. तसेच गर्णिकेचा राजा गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 5वरून आपला पलताना दिसेल. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे श्री गणेश या लाईव्ह वाहिनीवरती, जाऊन नक्की बघा. तसेच मित्रांनो, लखन, शिक्या असे टॉपचे आणि नामांकित पैरे मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहेत. आबांचा पाखरासुद्धा मित्रांनो आजच्या मैदानात दाखल झाला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनल नक्की सबस्क्राईब करा.